शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेचा जर विचार केला की या थंडीच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये मण्याची जी साईज आहे, जी काही द्राक्ष बागेच्या वाढीच्या अवस्थेनुसार व्हायला पाहिजेत, त्या दृष्टीनं आपल्याला तेवढी साईज आपल्याला द्राक्ष बागेत झालेली दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत साईज होण्यासाठी कोणकोणत्या अडचणी आपल्याला द्राक्ष बागेमध्ये दिसत आहेत आणि त्या संदर्भामध्ये कोणकोणत्या उपाययोजना आपल्याला करता येतील हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये सत्तर ऐंशी दिवसाची स्टेज असेल, या दिवसामध्ये थंडीचं प्रमाण जर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं तर द्राक्ष बागेमध्ये आपल्याला व्यवस्थित साईज झालेली दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये जे काही पाण्याचं नियोजन असतं, या पाण्याच्या नियोजन करताना द्राक्ष बागेचा थेट संबंध द्राक्ष बागेत साईज होण्याशी असतो. म्हणून द्राक्ष बागेमध्ये जर थंडी आत्ता या काळामध्ये दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये पाण्याचं नियोजन करताना थोडासा विचारपूर्वक निर्णय घ्यायला हवा. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस जर तुमची जमीन काळी जमीन असेल अशा परिस्थितीमध्ये जी काही पाण्याची गरज असते ही फार कमी प्रमाणामध्ये असते. मग अशा परिस्थितीमध्ये एक द्राक्ष बागायतदार म्हणून आपण जेव्हा द्राक्ष बागेला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी देतो आणि हे पाणी दिल्यानंतर जी काही द्राक्ष बागेतील बोधातील अवस्था असते, ह्या बोधातील अवस्थेमध्ये मुळेवाढीची जी प्र-, प्रक्रिया असते, जमिनीत जास्त ओल झाल्यामुळे इथं आपल्याला व्यवस्थित अन्नद्रव्यांचं वहन झाडामध्ये झालेले दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर थंडी मोठ्या प्रमाणावर असेल तर ह्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत जमिनीचा मगदूर बघून किंवा, अ, मातीतील ओलाव्याची अवस्था बघून तुम्ही द्राक्ष बागेला पाणी द्यायला हवं. जर पाणी खूप कमीही होता कामा नये आणि खूप जास्तही होता कामा नये, या गोष्टीचं तुम्ही व्यवस्थित, अ, निरीक्षण करून द्राक्ष बागेला पाणी देण्याचं नियोजन करायला हवं. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये मध्ये ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये जे काही पोटॅश अन्नद्रव्य आहेत याचं सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं नियोजन करायला हवं. द्राक्ष बागेची जेव्हा शेवटच्या टप्प्यात पाणी उतरण्याची अवस्था असते किंवा पाणी, अ, द्राक्ष झाडांमध्ये उतरत असतं, ह्या परिस्थितीमध्ये पोटॅश हा अन्नद्रव्य तुम्ही द्राक्षवेलीला कशा पद्धतीनं देतात त्याचा सुद्धा संबंध थेट तुमच्या द्राक्ष बागेच्या साईजशी होत असतो. म्हणून द्राक्ष बागेमध्ये साईज होत असताना तुम्ही पोटॅश या अन्नद्रव्याचा सुद्धा विचार करायला हवा. जर द्राक्ष बागेमध्ये पाणी परीक्षण असेल किंवा, अ, माती परीक्षण असेल किंवा पानदेठ परीक्षण असेल, यामध्ये जर पोटॅश अन्नद्रव्याची कमतरता असेल तर निश्चितच ह्या द्राक्ष बागेला पोटॅश या अन्नद्रव्याचा एस ओ पी मार्फत असेल किंवा झिरो झिरो पन्नास मार्फत असेल, या ग्रेड मार्फत द्राक्ष बागेला व्यवस्थित तुम्ही हे पोटॅश अन्नद्रव्य द्यायला हवं.
त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये कॅल्शियम आणि बोरॉन या अन्नद्रव्यांचा वापर सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं करायला हवा. ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये मण्याची साईज होत असते अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीतील पेशी विभाजन असतं हे मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं आणि या पेशी विभाजनासाठी कॅल्शियम आणि बोरॉन या दोन अन्नद्रव्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. म्हणून तुमच्या द्राक्ष बागेमध्ये थंडीच्या परिस्थितीमध्ये जर साईज थांबली असेल तर या परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीत व्यवस्थित कॅल्शियमचा पुरवठा न मिळाल्यामुळे सुद्धा द्राक्ष बागेत आपल्याला साईज कमी झालेली दिसते. म्हणून अशा परिस्थितीमध्ये शक्यतो फवारणीतून असेल किंवा जमिनीतून असेल तुम्ही कॅल्शियमचा पुरवठा करायला हवा. पण थंडी जास्त प्रमाणामध्ये असते अशा परिस्थितीमध्ये कॅल्शियमचं वहन हे सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये होत असतं. म्हणून कॅल्शियम हे अन्नद्रव्य देताना त्यामध्ये थोडंसं सातत्य तुम्ही द्राक्ष बागेत ठेवायला हवं. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये बरेच शेतकरी साईज होत नाही, मग अशा परिस्थितीमध्ये जी ए असेल किंवा सी पी पी असेल किंवा होमोब्रॉसनाइड असेल यांचा वापर साईज होण्यासाठी करत असतात. पण शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा हे जे काही जी ए असेल किंवा सी पी पी असेल किंवा होम होमोब्रॉसनाइड असेल यांचा वापर योग्य स्टेजला जर केला तरच त्याचे रिझल्ट आपल्याला द्राक्ष बागेमध्ये बघायला मिळतात. पण पुढील शेवटच्या साठ सत्तर ऐंशी दिवसामध्ये जर तुम्ही या संजीवकांचा वापर साईज मिळवण्यासाठी करत असाल तर त्याचे तितकेसे काही परिणाम तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये झालेले दिसून येणार नाही. म्हणून द्राक्ष बागेमध्ये योग्य अन्नद्रव्यांचा पुरवठा आणि त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित पाणी नियोजन यांचा जर वापर तुम्ही केला तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचे साईज झालेली तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये जर साईज होण्यामध्ये अडचण येत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये घडांचं व्यवस्थापन करताना किंवा घडातील मणी संख्या कशा पद्धतीने आहे याचा सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण काडीवरती एक घड असेल किंवा दोन घड किंवा त्यापेक्षा जास्त घड ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि ह्याच परिस्थितीमध्ये घडामध्ये जी काही मणी संख्या असते ही मणी संख्या सुद्धा काही वेळेस जास्त प्रमाणामध्ये ठेवलेली असते. मग अशा परिस्थितीमध्ये जर एका काडीवरती तुमच्या दोन पेक्षा जास्त घड असतील किंवा घडामध्ये जास्त मणी संख्या असेल तर ह्या परिस्थितीमध्ये सुद्धा द्राक्ष बागेमध्ये आपल्याला साईज झालेली दिसून येत नाही. मग या परिस्थितीमध्ये जर तुम्ही घडांचा लोड थोडा कमी करून घेतला किंवा घडातील मणी संख्या जर थोडीशी कमी करून घेतली तर निश्चितच तुम्हाला त्याचा द्राक्ष बागेमध्ये साईज जी काही थांबली आहे त्या सुरू होण्यामध्ये त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये साईज होण्यासाठी किंवा साईज थांबण्यासाठी जे प्रमुख कारण ठरतं ते म्हणजे पानांचं आरोग्य. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस थंडी मोठ्या प्रमाणामध्ये असते अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीची जी काही पानं असतात ही चांगल्या पद्धतीने कार्यशील नसतात किंवा कमी का कार्य करत असतात आणि त्याचा थेट परिणाम अन्न परिणाम प्रकाश संश्लेषण क्रियेवरती होत असतो आणि त्यामुळे अन्न निर्मिती द्राक्ष बागेत कमी झाल्यामुळे द्राक्ष बागेमध्ये साईज होण्यामध्ये अडचणी निर्माण झालेल्या दिसतात. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस थंडी मोठ्या प्रमाणात आहे अशा वेळेस मिक्स मायक्रोन्यूट्रनची फवारणी असेल किंवा कॉम्बीसारखी फवारणी असेल ज्यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नीज किंवा बोरान यासारखे जे काही मिक्स सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत यांचा वापर द्राक्ष बागेत जर फवारणीमार्फत केला त्याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट साईज होण्यासाठी मिळतील. शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा थंडीच्या परिस्थितीमध्ये बागेंवरती मोठ्या प्रमाणामध्ये ताण आलेला दिसतो आणि हा ताण कमी करण्यासाठी जर तुम्ही व्यवस्थित योग्य पद्धतीने फवारण्या घेतल्या तर निश्चितच त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला दिसून येईल. मग बऱ्याच वेळा हे ताण कमी करण्यासाठी अमिनो ॲसिड असेल, सीवीड असेल किंवा त्याबरोबर सिलिकॉन असेल ह्या तिघांचा जर वापर तुम्ही फवारणीमार्फत केला तर निश्चितच द्राक्ष वेलीतील ताण कमी होऊन द्राक्ष बागेमध्ये साईज व्यवस्थित झालेली तुम्हाला दिसून येऊ शकते. म्हणून द्राक्ष बागेतील जो आलेला ताण आहे हा कमी तुम्ही केला आहे का त्याचा निर्णय घेऊनच द्राक्ष बागेची साईज न होण्या संदर्भातले कारण तुम्ही शोधायला हवे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये बऱ्याच वेळा या थंडीच्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या रोगांचा किंवा किडींचा प्रादुर्भाव सुद्धा होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये देठावर आलेली भुरी असेल किंवा मण्यावर असलेली भुरी असेल किंवा बऱ्याच वेळा मण्याचे देठ असतात हे थ्रिप्सनं थोडेसे चाटले असतील, ते थोडेसे काळे पडलेले असतील, त्याचा थेट परिणाम तुमच्या द्राक्ष बागेतील साईज होण्यासंदर्भामध्ये झालेला दिसून येऊ शकतो. म्हणून द्राक्ष बागेमध्ये साईज होतं न होताना तुमच्या बागेमध्ये कोणत्या पद्धतीचे रोग आहेत किंवा कोणत्या रोगांमुळे साईज थांबली आहे याचा शोध सुद्धा घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे द्राक्ष बागेमधील तापमानाचं व्यवस्थित संतुलन. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये मी जो काही पहिला मुद्दा सांगितला, बऱ्याच वेळा साईज होत नाही म्हणून बरेच शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष बागे बागेला पाणी देण्याचा प्रयत्न करतात, पण अशा परिस्थितीमध्ये कमी जास्त होणारा तापमान आणि जमिनीमध्ये जास्त प्रमाणात असलेली ओल आणि यामुळे द्राक्ष वेलीला व्यवस्थित अन्न पुरवठा न झाल्यामुळे सुद्धा साईजला प्रॉब्लेम येतो. म्हणून बऱ्याच वेळा जर जे काही वातावरणातलं तापमान असतं अशा परिस्थितीमध्ये जमिनीचं तापमान हे काही प्रमाणामध्ये कमी झालेलं असतं आणि यामुळे व्यवस्थित अन्नद्रव्यांचा पुरवठा द्राक्ष बागेला झालेला नसतो, त्याचमुळे द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित साईज तुम्हाला होताना दिसत नाही. शेतकरी बांधवांना, जर या थंडीच्या परिस्थितीमध्ये तुमच्या द्राक्ष बागेमध्ये साईज जर थांबलेली असेल तर या मुद्द्यांचा नक्की विचार करा आणि त्यानुसार द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेत थंडीमध्ये जी काही साईज आता थांबली आहे त्या संदर्भात असलेली वेगवेगळी कारणं मी तुम्हाला या व्हिडिओमधून समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि द्राक्ष बागेत थंडी च्या संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेल. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.